शेती ही केवळ अन्न देणारी व्यवस्था नसून ती संस्कृती, पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेचा आधार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार. पुण्यात पहिल्या आंतरराष्ट्रीय ॲग्री हॅकॅथॉनचे उद्घाटन. पुणे, दिनांक एक. शेती ही केवळ अन्न देणारी व्यवस्था नसून ती संस्कृती, पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेचा आधार आहे. ही समज ठेवून आपण जर एकत्र काम केले तर महाराष्ट्राची शेती ही डिजिटल युगात जगाला दिशा देणारी शेती बनेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. राज्य शासनाचा कृषी विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि कृषी महाविद्यालय पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सिंचन नगर मैदान, कृषी महाविद्यालय येथे आयोजित पुणे ॲग्री हॅकॅथॉन कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, आमदार बाबाजी काळे, आमदार बापूसाहेब पठारे, कृषी आयुक्त सूरज मांढरे, महापालिका आयुक्त नवल किशोर राम, प्रमुख विभागीय आयुक्त कविता द्विवेदी, मराठा चेंबर ऑफ कॉमर्सचे महासंचालक प्रशांत गिरबाणे, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर राजाराम देशमुख, माजी कृषी आयुक्त डॉक्टर उमाकांत दांगट, दापोली कृषी विद्यापीठाचे डॉक्टर संजय सावंत, बँक ऑफ महाराष्ट्राचे उपमहाव्यवस्थापक संजय वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. श्री पवार म्हणाले, शेती फक्त शेतकऱ्यांची जबाबदारी नसून उद्योग, शास्त्रज्ञ, शासन आणि समाज यांचे संयुक्त उत्तरदायित्व आहे. शासनामार्फत AgriStack, digital crop survey, smart सिंचन, कृषी डेटा मिशन, एफ पी सी सक्षमीकरण आणि सेंद्रिय शेती प्रोत्साहन यासारखे अनेक उपक्रम राबवित आहोत. शेतीमधून शाश्वत उपजीविका निर्माण करणे हा शासनाचा प्रमुख उद्देश असून आत्मनिर्भर महाराष्ट्र घडवण्यासाठी, राज्याच्या कृषी क्षेत्राच्या प्रगतीची गती वाढविण्यासाठी आपण किती समर्पण भावनेनं काम करतो यावर महाराष्ट्राच्या कृषी विभागाचं भविष्य अवलंबून आहे, असे ते म्हणाले. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी ॲग्रीस्टॅक नावाची योजना सुरू केली आहे. या योजनेत प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक फार्मर I D म्हणजेच युनिक फार्मर I D दिला जात आहे. हा नंबर म्हणजे शेतकऱ्याची ओळख. जशी आपली आधार कार्डवर ओळख असते, तशीच ही शेतीसाठी खास ओळख असेल. या नंबरद्वारे शेतकऱ्याची जमीन, घेतलेली पिके, मिळालेले अनुदान, विमा, कर्ज याची सर्व माहिती जोडली जाईल. त्यामुळे भविष्यात कुठलीही योजना मिळवण्यासाठी वारंवार कागदपत्र देण्याची गरज भासणार नाही. शासन शेतकऱ्यांच्या खात्यावर सरळ मदत व योजनांचा लाभ देऊ शकेल. कोणत्याही चुकीच्या नोंदी टाळल्या जातील आणि खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत योग्य लाभ पोहोचेल. आजपर्यंत या योजनेत महाराष्ट्रातील एक कोटी शेतकऱ्यांनी नोंदी नोंदणी करून आपला नंबर प्राप्त करून घेतला आहे. शेतकऱ्यांनी जवळच्या तलाठी, कृषी सहाय्यक किंवा महा ई सेवा केंद्रात जाऊन लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.